गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आले रात्री गावाला, उठले आत्ताच आणि रात्रभर पाऊस, एवढा पाऊस, बापरे बापरे बाप. म्हणजे काल दिवसभर लागलेला पाऊस रात्रभर पण होता आणि अजून पण पाऊस चालूच आहे बारीक बारीक. तर दाखवते तुम्हाला, हे बघा किती पाऊस झाला आहे. आणि लाईट पण गेली रात्रभर, लाईट पण नाही, काय नाही. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. आता पाऊस कधी उघडतोय काय माहिती, लाईट यायला पाहिजे लवकर. तर चला इकडे दाखवते तुम्हाला आंब्याचे झाडं बघा. आणि वाऱ्याने एवढ्या कैऱ्या पडल्यात ना रात्री, एवढं काल वारं पण होतं. दाखवते तुम्हाला, हे बघा कैऱ्या पिकलंय, हातातच आला लगेच हात लावला तर. बघा मस्त पैकी कमी झालेत आता, पण आहेत अजून थोडेसे बी. ठीक आहे, हे बघा, हे किती पाड बघा किती पिवळा झाला बघा. हे बघा, तोडत नाही आता याला मी, राहू द्या तसंच, ते पडेल आपोआपच मस्तपैकी. पण आता काय करावा. हे गेल्या वेळेस नारळाचं झाड आणलेलं तुम्हाला दाखवते, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. बसते इथं बी जरा. हे बघा, हे गेल्या वेळेस आहे म्हटलं तर तुम्हाला मी नारळाचं झाड आणलं आहे का, हे चांगलं आलं रोपलं. दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने लावल्यात. 4-5 झाडं आहेत केळीचे. हा गवती चहा, हे लिंबूनीला काही लिंब नाही आले. आणि हे आंबे.
हे बघा, चला तुम्हाला दाखवते आता. दुसऱ्या आंब्याखाली एवढ्या कैऱ्या पडल्यात ना, काल वारं आलं होतं जास्त. हे बघा एक पाड आता पिवळं झालं. हे बघा इकडून मागच्या कॅमेऱ्यात दाखवले, आल्यात चांगल्या. केशर आंबा आहे मस्त. हे बघा इथं पण पाड कसे पिवळे झाले, मस्त आहे. दुसऱ्या आंब्याखाली चला दाखवते तुम्हाला. दुसऱ्या आंब्याखाली एवढ्या कैऱ्या पडल्यात ना काल वाऱ्याने. काल लय खूप वारं होतं वाटतं दुपारी. मी तर आले 6 वाजता काल. फुल एवढं पाणी भरलं सगळं शेतामध्ये, एवढा पाऊस झाला, अजून पण चालूच आहे. आता घरातलं काम आवरायचं आहे पटापटा. हे बघा आता कैऱ्या पडलेल्या. अरे बापरे, एवढं मोठं पडले. हे बघा हे एवढ्या कैऱ्या पडल्या खाली सगळ्या. रात्री दुपारी वारं होतं त्यावेळेस पडल्या वाटतं. हे बघा कशा पडल्या कैऱ्या एवढ्या किती. बाबा इथं मोवळे वाटतं. ऐ मोवळ बसलं इथं केवढं मोठं. तुम्हाला दाखवते, दिसत असेल का तुम्हाला? दिसतंय का? याला तर बरं झालं बघितलं बाबा. मोवळ बसलं इथं, मोवळ बसलंय बघा इथं केवढं. बापरे, हे दिसलं का? तर चला, गावाकडे खूप पाऊस झालेला आहे. हे आपलं घर तिकडं, आणि हा पूर्ण घास लावलेला आहे बकरीला खायला. पूर्ण असं वावर गच भरलेच पाण्याने. एवढा पाऊस झाला आहे काल दिवसभर रात्रभर मस्तपैकी. आणि हे आंब्याचे झाड, हे बघा एवढ्या कैऱ्या पडल्या तर तुम्हाला दाखवल्यात मी. हे बघा खाली किती पडल्यात, बापरे. आणि इथं पण एवढी कैरी पडली, हे बघा याच्यामध्ये. इथं पाहिलीच नव्हती घासामध्ये एवढी कैरी पडली. तिकडे पण मोठ्या मोठ्या पडल्यात कैऱ्या, काय पडल्यात कैऱ्या हे बघा.
लय पडलेत पावसाने काय रे. ठेवते खाली आता हिला जरा. चला तर सकाळ सकाळचा एक व्हिडिओ तुम्हाला टाकला आणि कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.